आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क 99759 91344.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगावकर हवी तुमची साथ, होईल नक्कीच तासगावचा विकास, असे आवाहन ॲडव्होकेट स्वप्नील भैया पाटील यांनी तासगावकर जनतेला केले आहे. आमदार रोहित पाटील व माजी खासदार संजय पाटील यांच्या दोन्ही पॅनलसमोर भाजपने आव्हान उभे केले आहे. स्वप्नील पाटील यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्षपदासाठी विद्यासागर धाबुगडे यांची उमेदवारी निश्चित केली आहे, तर 12 प्रभागामधून 24 उमेदवार दिले आहेत. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचं आपणच मालक असल्याच्या आविर्भावात स्वर्गीय RR Patil गट व माजी खासदार संजय पाटील गट होता. मतदारसंघात तिसरे नेतृत्वच तयार होणार नाही असा त्यांचा समज होता. मात्र भाजपने तासगाव पालिका निवडणुकीत नगराध्यक्षासह 25 उमेदवार देऊन स्वतंत्र पॅनल उभे केले. सुमारे 4 दशकानंतर तिसरे पॅनल लागले आहे. त्यामुळे पुढील काळात आबा काका गटाचा राजकीय दहशतवाद मोडून काढू असा इशारा भाजपचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिला. भाजपने संपूर्ण पॅनल उभे केल्यानंतर ॲडव्होकेट पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. ते पुढे म्हणाले, आमदार रोहित पाटील व माजी खासदार संजय पाटील यांनी पैसेवाले उमेदवार दिले आहेत. कोट्यवधी रुपये खर्च करून तासगावकरांना विकत घेण्याच्या गुर्मीत विरोधक आहेत. अवैध धंद्याचे मालक मटका घेणाऱ्याला दोन्ही गटांनी उमेदवारी दिली आहे. निवडणुकीत पैशाचा पाऊस पडणार आहे, पण ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होईल. तासगावकर या निवडणुकीत उठाव करतील, त्यांना बदल हवा आहे. भाजपने पॅनल उभे करताना सर्व घटकांना, सर्व समाजांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. सर्वसामान्य नवीन चेहरे आम्ही दिले आहेत. त्यामुळे तासगावकरांची सुज्ञ जनता आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील. पालिका निवडणुकीत प्रथमच एकाच पक्षाचे तिसरे पॅनल लागले आहे. त्यामुळे तासगावकरांसमोर पर्याय उभा आहे. शहरवासीय या निवडणुकीत क्रांती करतील, त्यावेळी पालिकेवर नक्कीच कमळ फुलेल. यावेळी तासगाव नगरपालिकेचे निवडणूक प्रभारी तथा भाजपचे जिल्हा सरचिटणीस अनिल लोंढे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य धनंजय शिंदे, तालुका सरचिटणीस प्रशांत कुलकर्णी, व्यापार आघाडीचे अध्यक्ष तानाजी सावंत, क्रीडा क्षेत्र अध्यक्ष नामदेव पाटील उपस्थित होते. तासगावकर जनतेनं एक वेळ आम्हाला साथ द्यावी. तासगावकर हवी तुमची साथ, होईल नक्कीच तासगावचा विकास, असे आवाहन ॲडव्होकेट स्वप्नील भैया पाटील यांनी तासगावकर जनतेला केले आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.